माझे नाव समृद्धी संदीप चालोडे आहे.
शांत.
आज भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. मला माझा देश खूप आवडतो. मला माझ्या देशाचा अभिमान वाटतो. सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
हं, बोल बोल बोल. हां.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आहे. आज आपण भारताचा स्वातंत्र्य दिनानी साजरा करण्यासाठी जमा झालेलो आहोत.
मला
मला माझा देश खूप खूप आवडतो. धन्यवाद. एवढे
सर्वां सर्वांना स्व-
सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विराज उज्जैन मुदगल आहे. मी आत्ता पहिलीमध्ये शिकत आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. आज आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमा झालेलो आहोत. आपला देश इंग्रजांच्या गणमजुरीतून मुक्त झाला. या दिवसाला आपण कधीच विसरू शकत नाही. मला माझ्या देशाचा खूप खूप अभिमान वाटतो. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
माझे नाव मी आता पहिलीमध्ये शिकत. आज भारताचे
स्वतंत्र हां. स्वातंत्र्य दिन. हां.
स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमा झालेलो आहोत.
मला
मला माझा देश खूप खूप आवडतो.
सर्वांना
सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. माझे नाव साक्षी सुनील जोगदंड आहे. मी आता पहिलीमध्ये शिकत आहे. आज भारताचा स्वातंत्र्य दिवस आहे. मला माझा देश खूप खूप आवडतो. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
या कांबळे आपले मनोगत व्यक्त करणार आहेत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आज पंधरा ऑगस्ट आहे. हा दिवस आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. हा आपला राष्ट्रीय सण आहे. मला माझा देश खूप खूप आवडतो. मला माझ्या देशाचा खूप खूप अभिमान आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वराज गणेश चंदेवडे आहे. आज पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट हा दिवस आपला स्व स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो.
मला
मला माझा देश खूप आवडतो.
हां.
सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद.
माझा नमस्कार. माझे नाव विहान सुशील सुर्वे आहे. आज पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य झाला. यासाठी अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, म्हणून आज आपण मोठ्या अभिमानाने जगत आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. आज भारताचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट आहे आज.
मला माझा
मला माझा देश खूप खूप आवडतो.
मला माझ्या देशाचा
मला माझ्या देशाचा
अभिमान
अभिमान वाटतो.
सर्वांना स्वातंत्र्य
सर्वांना माझा स्वातंत्र्य दिन
दिनाच्या
दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
जय हिंद, जय भारत. नमस्कार, माझे नाव निधी सुभाष मुदगल आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. त्यामुळे आपण हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी
अनेक
अनेक शूरवीरांनी आपल्या देशाला
अनेक शूरवीरांनी आपले
आपले प्राणपणाची आहुती दिली.
प्राण
सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. नमस्कार, माझे नाव अश्विनी पष्टे. आज पंधरा ऑगस्ट आहे. पंधरा ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. आपण आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी प्राण दिले. त्या शूरवीरांना माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. एवढं बोलून माझे भाषण संपवते. जय हिंद, जय किसान.
करायचं आहे.
आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या देशभक्तांना सर्वांना प्रथम नमस्कार. आज सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, अभिमानाचा, उत्साहाचा आणि गर्वाचा दिवस आहे. आज स्वातंत्र्य दिवस. तिरंगी झेंडा फडफडे, जय जयकार बोला. पंधरा ऑगस्ट आज आमचा भारत देश स्वतंत्र झाला. पंधरा ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत ब्रिटिश राजवटीपासून मुक्त झाला आणि एक स्वतंत्र राष्ट्र बनले. तेव्हापासून भारतीय हा दिवस भारतीय तेव्हापासून भारतीय हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करतात. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वतंत्र सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. आपल्या जीवाची पर्वा करण्या न करता इंग्रजांशी लढा दिला. एवढं बोलून मी माझे मनोगत थांबवते. जय हिंद, जय भारत. जन्म घेतला ज्यांनी देशासाठी, देशासाठी हुतात्मा झाले. नमन त्या शूरवीरांना ज्यांनी भारतमातेला इंग्रजांच्या गुलामीकडून मुक्त केले, त्यांनी भारतमातेला इंग्रजांच्या गुलामीकडून मुक्त केले. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन आणि जमल्या बंधू आणि भगिनींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, अभिमानाचा, उत्साहाचा आणि गर्वाचा दिवस आहे. आपण पंधरा ऑगस्ट हा दिवस भारताचा राष्ट्रीय सण म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करतात. स्वातंत्र्यापूर्वी दीडशे वर्ष भारतावर इंग्रजांचे राज्य होते. इंग्रजांच्या अत्याचारातून देशातील जनतेचे ज्यांना करण्यासाठी शेकडो स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. अनेक क्रांतिकारकांनी देशाला स्वतंत्र करण्यासाठी मोलाचे योगदान दिले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत ब्रिटिशांच्या गुलामीपासून मुक्त झाला आणि भारत देश बनला. तेव्हापासून भारतीय लोक हा दिवस हा दिवस भारता भारत भारतीय भारतीय राष्ट्रीय सण म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करतात. धन्यवाद. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला संपवते. जय हिंद, जय भारत.
तिरंगी आमचा भारतीय झेंडा उंच उंच फडको, प्राणपणाने लढो आम्ही शान याची वाढो. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या सर्व मित्रांनो, आज आपण इथे देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी मोठ्या उत्साहात जमा झालेलो आहोत. भाषणाची सुरुवात करण्याआधी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्तता मिळाली. त्यामुळे भारत देश त्यावेळीपासून मोकळा श्वास घेऊ शकला. पण भारताला सहजासहजी स्वातंत्र्य मिळाले नाही. त्यासाठी भारतातील भरपूर स्वातंत्र्य सैनिकांनी लढा दिला. त्यामध्ये सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी लढा दिला. त्यामध्ये सुभाषचंद्र बोस आणि
मंगल पांडे.
मंगल पांडे, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.